जरा थांब आणि ऐक. आजपासून तुझं नशीब इतकं जोरात फिरणार आहे की ज्या गोष्टींसाठी तू वर्षानुवर्ष धडपड केलीस ना, त्या तुला स्वतःहून मिळायला लागतील. आणि हो, हातात येणार पैसाच पैसा. अरे बघ, सध्या तू ज्या टप्प्यातून गेलास ना, कामात अडथळे, पैशांचा ताण, कोण मदत करत नाही, आपलं कोणी नाही अशा भावना, हे सगळं संपतंय आजपासून. मी एकच गोष्ट सांगणार, वृषभ राशीचा काळ सुरू होतोय, तोही जबरदस्त. आता जिथे जिथे तुझं भाग्य थांबलं होतं तिथे तिथे गोष्टी चालायला लागतील. ज्या लोकांनी तुला थांबवलं, अडवलं, कमी लेखलं, त्यांच्यासमोरच तुझं यश उभं राहणार आहे. सर्वात मोठा बदल, पैसा. हो, तुझ्याजवळ पैसा थांबायला सुरुवात होणार आहे. ज्या गोष्टीत पूर्वी नुकसान होत होतं, आता तिथून फायदा सुरू. ज्यांनी पैसे द्यायचे होते ते पैसे परत मिळतील. बिझनेसवाल्यांना नवीन ऑर्डर्स, जॉबवाल्यांना प्रमोशन किंवा पगारवाढ. आणि हो, नवीन कमाईचा स्रोतही तयार होऊ शकतो. लोक म्हणतात ना, वेळ आली की सगळं आपोआप जुळतं. हो, ती वेळ तुझी आहे आता. काम आणि करिअर, ज्यांचं काम थांबलेलं होतं त्याला गती. महत्वाच्या लोकांशी संपर्क, जिथे तुझी किंमत कधीच केली नाही तिथे मोठा सन्मान. मागे राहिलेल्या लक्ष्यासाठी ऊर्जा आणि आत्मविश्वास. तुझ्यात एक वेगळी चमक दिसणार आहे. बोलणं, चालणं, विचार, निर्णय, सगळ्यात आत्मविश्वास. नातेसंबंधात बदल, इथेही चांगल्या गोष्टी येत आहेत. गैरसमज कमी, संवाद वाढेल, कुटुंबात शांतता. ज्यांना प्रेमात त्रास होता त्यांना क्लोजनेस वाढल्याचा अनुभव येईल. आरोग्याबद्दलही चांगल्या गोष्टी. थकवा, मानसिक दडपण, चिंता यापासून हळूहळू मुक्ती. पण एक गोष्ट लक्षात ठेव, हा शुभ काळ आहे, पण त्यासाठी संधी दिसली की पकडायला लागेल. नंतर बघू म्हणालास तर संधी दुसऱ्यांकडे जाईल. काय करावं? मनात येणाऱ्या प्लॅनवर काम सुरू कर. नव्या संधींना होकार दे. पैशांचं योग्य नियोजन, नकारात्मक बोलणाऱ्यांकडे दुर्लक्ष, आत्मविश्वास वाढव. तू जेवढा घाबरशील तेवढं नशीब थांबेल. काय टाळावं? भूतकाळात अडकू नको. लोक काय म्हणतील याचा विचार करून थांबू नको. राग आणि हट्टीपणामुळे नाती बिघडवू नको. आजपासून एक गोष्ट मनात ठरव, मी थांबवलेला नाही, मी उंच उडण्यासाठी तयार आहे. एकदा हे मनात ठरवलंस तर विश्व तुझ्यासाठी मार्ग बनवतं. क्युरियस. आता सांग, तुला आत्तापर्यंत हा बदल जाणवतोय का? काहीतरी चांगलं होणार असं वाटतंय का? कमेंटमध्ये फक्त एक शब्द लिहून जा.
एन्थुझियास्टिक चांगले दिवस सुरू असं लिहिलंस की सकारात्मकता आणखी जलद काम करते. मन आणि विश्व दोन्ही तिकडे वळतात. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओत काही अजून जोरदार माहिती घेऊन भेटणार आहे.